नमस्कार मित्रांनो, आजचा हा सेशन तुमच्या UPSC MPSCच्या प्रिपरेशनसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण आज आपण अशा टॉपिकवर बोलणार आहोत ज्यावर देशाचे राष्ट्रपती, राज्यातील राज्यपाल, सर्वोच्च न्यायालय सगळे एकाच वेळी जोडले जातात. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, UPSC MPSCमध्ये फक्त ज्ञान नाही तर कन्सेप्च्युअल क्लॅरिटी रँक आणून देते आणि कॉन्स्टिट्युशनल आर्टिकल्स ही आपल्या अभ्यासाची पहिली पायरी मानली जाते. यातले कलम 142 कसा सुप्रीम कोर्टला कंप्लीट जस्टिसची सुपर पॉवर देतो किंवा कलम 143द्वारे राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडनं कशा प्रकारे ॲडवाईस मागतात आणि राज्यपाल व राष्ट्रपती यांचे अनुक्रमे कलम 200 आणि 201च्या नावाखाली जे राजकारण चाललं आहे त्याची पण अंडरस्टँडिंग आपण एक सोप्या पद्धतीने या लेक्चरद्वारे समजून घेणार आहोत. पण <clears throat> मी येथे तुम्हाला फक्त माहिती देणार नाही, तर तुम्हाला सोबत विचार पण करायला लावणार आहे, कारण तुम्ही फक्त विद्यार्थी नाही तर तुम्ही भविष्याचे प्रशासक आहात. तुमचा एक डिसिजन हजारो लोकांचे फ्युचर बदलू शकणार. तर त्यामुळे हा पूर्ण जो एक टॉपिक आपल्या सिलेबससाठी महत्त्वाचा आहे त्याला आपण समजून घेऊ. तर <clears throat> मित्रांनो, हा पूर्ण वाद जो आहे तो सुरू झाला 8 एप्रिल 2025ला आलेल्या सुप्रीम कोर्टच्या 2 जजच्या बेंचच्या तामिळनाडू राज्यपालच्या खटल्याच्या निर्णयावरून, जिथे सुप्रीम कोर्टाने पहिल्यांदा सांगितलं होतं की राज्यपाल आणि राष्ट्रपती बिल मंजुरी देण्यासाठी अनिश्चित काळापर्यंत बसून राहू शकत नाहीत. आता यात तुम्ही लक्षात घ्या, कलम 200 नुसार राज्यपाल निर्णय घेतात, तर कलम 200 नुसार शेवटी जर राज्यपालांनी तो बिल राष्ट्रपतींसाठी राखीव ठेवला असेल तर अशा वेळेस राष्ट्रपती त्याच्यावरती निर्णय घेतात. तर याला अनिश्चित कालावधीपर्यंत बसता येणार नाही असं मत सुप्रीम कोर्टने दिला. यात तुम्ही लक्षात घ्या, हे सर्व घडल्यावरती राष्ट्रपतींनी लगेच कलम 143चा वापर केला आणि कलम 143 नुसार राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाकडून एखादा महत्त्वाचा जो कायदेशीर प्रश्न असेल किंवा घटनात्मक प्रश्न असेल त्याबाबत सल्ला मागू शकतात. पण हा सल्ला जो सर्वोच्च न्यायालयाद्वारे राष्ट्रपतींना दिला जातो तो बंधनकारक नसतो, पण अत्यंत ऑथॉरिटेटिव्ह असतो. याच्या आधी पण बऱ्याचदा सल्ले मागितले गेले आहेत आणि त्या सल्ल्यांचा उपयोग कायदा बनवायच्या प्रक्रियेमध्ये सुद्धा करण्यात आला आहे. राज्यपाल व राष्ट्रपती विधेयकवर निर्णय घेण्यासाठी किती वेळ घेऊ शकतात, कोर्ट त्यांना टाईमलाईन देऊ शकते का, हे प्रमुख प्रश्न राष्ट्रपतींनी या रेफरन्समध्ये विचारले होते. तर मित्र, पहिले मी कलम 200 आणि 201 बद्दल थोडक्यात तुम्हाला सांगून देतो. आता राज्यात राज्य सरकार जे कायदा बनवते तर ते कायदे बनवायच्या प्रक्रियेमध्ये विधिमंडळमध्ये पहिले विधेयक सादर केला जातो. तो विधेयक जर पास केला गेला विधिमंडळकडनं तर राज्यपालकडे जातो आणि राज्यपालने त्याला मंजुरी दिली तर तो कायद्यामध्ये रूपांतरित होतो. पण तुम्ही लक्षात घ्या, कलम 200नुसार राज्यपाल एकतर त्याला मंजुरी देऊ शकतात, मंजुरी दिली तर कायदा बनतो, किंवा असेंट विथहोल्ड करू शकतात किंवा थांबवू शकतात. जर विथहोल्ड केला तर मग तो कायदा बनत नाही, किंवा त्या विधेयकवरती पुनर्विचार करण्यासाठी त्याला विधिमंडळकडे पाठवू शकतात. हे तीन अधिकार झाले. त्यासोबत चौथा अधिकार म्हणजे त्या बिलला ते राष्ट्रपतींकडे त्यांच्या काय म्हणतो आपण त्याला त्यांच्या अनुमतीसाठी राष्ट्रपतीकडे पाठवू शकतात आणि राष्ट्रपती मग या विधेयकवरती कलम 201 नुसार निर्णय घेऊ शकतात की वेदर त्या बिलला मंजुरी द्यायची आहे की मंजुरी थांबवायची आहे किंवा मग त्या विधेयकला विथहोल्ड करायचं आहे. कारण की विथहोल्ड केलं तर मग कायद्यात रूपांतरित होणार नाही आणि जर मंजुरी दिली तर कायदा बनणार. तसंच पुनर्विचार करण्यासाठी सुद्धा राष्ट्रपती कलम 200 नुसार पाठवू शकतात. दोन्ही कलम तुम्ही लक्षात ठेवायचे, कारण की दोन्ही कलमवरतीच त्या केसचा पूर्ण रिझल्ट आला होता दोन जज बेंचच्या त्या खटल्यामध्ये. आणि हे जे presidential reference आहे याच्या थ्रू राष्ट्रपतींनी एका प्रकारे क्लॅरिटी आणली की हे सर्व जे निर्णय दिले जात आहेत ते संविधान संमत आहेत की नाही आहेत आणि ते संविधानानुसार काय योग्य असायला पाहिजे याचे एकदा स्पष्ट स्पष्टीकरण जर सुप्रीम कोर्टकडनं आलं तर ते संवैधानिकदृष्ट्या योग्य राहील असं राष्ट्रपतींना वाटत असेल. तर त्यात काही प्रश्न विचारण्यात आले राष्ट्रपतींकडनं. तर पहिला जो प्रश्न होता महत्त्वाचा तो म्हणजे राज्यपाल मंत्रिमंडळाच्या ॲडवाईसला बांधील असतात का? तर सर्वोच्च न्यायालयाने उत्तर देताना सांगितलं की नाही, राज्यपाल कलम 200 मधील डिस्क्रिशन वापरू शकतात. त्यांना कलम 200 नुसार डिस्क्रिशन किंवा स्वेच्छाधिकार वापरण्याचा अधिकार आहे. नेक्स्ट क्वेश्चन होता, राज्यपालाच्या article 200 मधील निर्णय न्यायालयात चॅलेंज होऊ शकतात का? तर सुप्रीम कोर्टने सांगितलं राज्यपालचा निर्णय नाही, पण त्यांची अनिश्चित काळाची निष्क्रियता चॅलेंज होऊ शकते. म्हणजे अनिश्चित काळापर्यंत जर एखादा विधेयक थांबवून ठेवला तर अशा वेळेस कोर्ट मॅन्डेमस देऊ शकते, म्हणजे परमादेश देऊ शकते. आणि परमादेश दिल्यानंतर पण निर्णय कोणता घ्यायचा हे ठरवायचं काम राज्यपालचंच असणार आहे, ते <clears throat> सर्वोच्च न्यायालय ठरवू शकत नाही. नंतर नेक्स्ट क्वेश्चन जो होता तो कलम 361च्या बाबतीत होता, कारण की 361नुसार राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना पर्सनल लिगल इम्युनिटी आहे किंवा वैयक्तिक कायदेशीर त्यांना एका प्रकारे सूट देण्यात आली आहे. त्यांच्यावर कोणतीही क्रिमिनल किंवा सिव्हिल प्रोसिडिंग चालू शकत नाही. म्हणजे कलम 361मुळे राज्यपालांना पर्सनली आरोपी बनवू शकत नाही, म्हणून त्यांच्या आर्टिकल 200 डिसिजनवर डायरेक्ट ज्युडिशियल रिव्ह्यू नाही असं सुप्रीम कोर्टने सांगितलं. मीन्स The direct judicial review किंवा न्यायालयीन पुनरावलोकन राज्यपालाने जो निर्णय दिला असेल त्याच्यावरती डायरेक्टली घेता येत नाही असं सर्वोच्च न्यायालयाचं मत होतं. आता नेक्स्ट क्वेश्चन होता, कोर्ट राज्यपाल आणि राष्ट्रपतीवरती टाईमलाईन लावू शकते का? तर यावरती कोर्टने सायलेन्स ठेवलं की कॉन्स्टिट्यूशन सायलेन्स आहे म्हणून न्यायालय टाईमलाईन लावू शकत नाही, की संविधान जर सायलेंट आहे तिथं तर आम्ही टाईमलाईन लावू शकत नाहीत असं न्यायालयाचं मत होतं. नेक्स्ट पार्ट जो होता त्यात राष्ट्रपतीला सुप्रीम कोर्टचा सल्ला घ्यावा लागतो का बिल रिझर्व्ह जर राज्यपालाने ठेवला असेल तर, असा प्रश्न राष्ट्रपतींनी विचारलं. तर त्यात सर्वोच्च न्यायालयाने निर्णय त्यांना सांगितलं की subject to satisfaction of the president is sufficient, की त्यांना जर त्यांची मर्जी असेल तर ते मंजुरी देऊ शकतात, मर्जी नसेल तर त्याला नामंजूर करू शकतात. म्हणजे अल्टिमेटली इथं पण राष्ट्रपती आपले निर्णय घेण्यासाठी मोकळे आहेत असं सर्वोच्च न्यायालयाने आन्सर दिलं. नंतर बिल कायदा होण्याआधी कोर्ट त्याची तपासणी करू शकतो का? तुम्ही लक्षात ठेवा, बिल म्हणजे विधेयक, विधेयक म्हणजे जो सध्या सभागृहातच आहे कायदा किंवा मे बी विधिमंडळातच आहे असा कायदा, तर त्याच्यावरती ज्युडिशियल रिव्ह्यू घेण्याचा प्रश्नच येत नाही असं मत न्यायालयाने व्यक्त केला. कारण की बिलवरती जेव्हा शेवटी स्वाक्षरी होते राज्यपालांची, त्यानंतर तो कायद्यात रूपांतरित होतो आणि कायद्यात रूपांतरित झाल्यानंतरच त्याच्यावरती न्यायालयीन पुनरावलोकन किंवा ज्युडिशियल रिव्ह्यू होऊ शकतं असं न्यायालयाने निर्णय दिला. आता इतक्यात आपण जर पाहिलं तर सर्वोच्च न्यायालय कलम 142 वापर वारंवार करत आहे. कलम 142 हा कंप्लीट जस्टिस किंवा पूर्ण न्याय देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाला कोणत्याही प्रकारची डिक्री किंवा ऑर्डर म्हणजे निवाडा किंवा आदेश देण्याचे अधिकार देतो. तर याच्यात त्यांनी राज्यपाल आणि राष्ट्रपतीसाठी की त्यांचे कॉन्स्टिट्युशनल फंक्शन हे बदलू शकते का, न्यायालय बदलू शकते का कलम 142चा वापर करून. म्हणजेच त्यात तुम्ही लक्षात घ्या, दोन जजच्या बेंचने डीम ॲसेंट नावाचा कन्सेप्ट दिला होता. डीम असेंट म्हणजे ते न्यायालय त्याला मंजुरी देऊ शकतं. तर इथं तुम्ही लक्षात घ्या, न्यायालयाने सांगितलं की डीम असेंट ही परवानगी देणं योग्य नाही आहे. गव्हर्नरच्या असेंटशिवाय राज्यांना केलेला कायदा लागू होऊ शकतं का? तर सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं नाही, इथं राज्यपालांचा ॲसेंट आवश्यक आहे, राज्यपालांची मंजुरी आवश्यक आहे. आता हे सर्व आपण आतापर्यंत जी पूर्ण केस किंवा खटला होता त्याला आपण अनलाइज केलं आहे. आता थोडंसं मी अजून थोडं डीपमध्ये जाऊन याला अनलाइज करतो. ते दोन जज बेंचचा जो निर्णय होता तो कितपत योग्य होता हे पण प्रश्नचिन्हच आहे. कारण की कलम 145(3)मध्ये असं स्पष्टपणे म्हटलं आहे की जर कोणताही घटनात्मक प्रश्न असेल तर त्याच्यावरती किमान 5 जजची खंडपीठ बसायला पाहिजे, म्हणजे 5 न्यायाधीशची खंडपीठ किंवा बेंच असायला पाहिजे आणि ते मग त्याच्यावरती निर्णय घेतील. राज्यपालांचा जो प्रश्न गेला होता ते 2 जजच्या बेंचने निर्णय घेतला होता. याच्यावरती सुद्धा राष्ट्रपतींनी प्रश्न विचारलं तर त्यावरती न्यायालय सायलेंट होतं, त्यांनी कोणताही उत्तर दिला नाही. इव्हन कलम 131 ज्याच्यामध्ये राज्य राज्यांचा वाद किंवा केंद्र राज्याचा जो कायदेशीर वाद असेल त्याबद्दल पण प्रश्न विचारला होता, त्यावरती पण न्यायालय शांतच राहिलं. यात <clears throat> तुम्ही हे 2 आर्टिकल मी तुम्हाला सांगितले, कलम 131 आणि 145(3), त्यावरती न्यायालय सायलेंट होतं. या व्यतिरिक्त कलम 132नुसार सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ जर असेल तर हायकोर्ट सर्टिफाय करते की कोणती केस न्यायालयात जायला पाहिजे. तर इथं तुम्ही लक्षात घ्या मित्र की हायकोर्टने सर्टिफाय करायला पाहिजे, पण इतक्यात काही सिनियर ॲडव्होकेटने अशी सवय लावून घेतली आहे की थोडासाही विषय असेल की त्याला ते कलम 136चा वापर करून स्पेशल लीव्ह पिटिशन किंवा विशेष अर्ज याचिकेद्वारे न्यायालयासमोर आणतात. तर ते कितपत योग्य आहे हा प्रश्नच ठरतो खरं तर, कारण की याचा वापर खूप जास्त झाला आहे. इव्हन सध्याचे आपले CJI justice Suryakant यांनीसुद्धा सांगितलं आहे की जे ओरल हिअरिंग आहे, ओरल हिअरिंगसाठी डायरेक्टली जे सिनियर ॲडव्होकेट पोहोचतात तर त्यांना मी अनुमती देणार नाही आणि कोर्ट रूममध्ये पण डेमोक्रेसी मला आणायची असं त्यांचं मत आहे. तर मित्र, थोडक्यात सुप्रीम कोर्टने स्पष्ट केले कलम 200, 201मध्ये राज्यपाल राष्ट्रपती यांचं डिस्क्रिशन अबाध्य आहे, त्याच्यावरती न्यायालयीन पुनरावलोकन हे मर्यादितच आहे आणि न्यायालयाला टाईमलाईन लावण्याची अधिकार नाही आहेत. आणि कलम 361नुसार जी राष्ट्रपती व राज्यपालांना इम्युनिटी भेटते ती अबाधित राहील. कलम 142चा वापर करून न्यायालय कोणतीही प्रक्रिया बदलू शकत नाही आणि कलम 143नुसार राष्ट्रपतींना वाटेल तेव्हा ते सुप्रीम कोर्टकडनं ॲडवाईस किंवा सल्ला घेऊ शकतात. यामुळे आता देशभरात एक क्लिअर फ्रेमवर्क तयार झालं आहे आणि अल्टिमेटली एक विधेयकच्या मंजुरीसाठी राष्ट्रपती, राज्यपाल, न्यायालय यांच्यामध्ये संवैधानिक समतोल साधला जाईल असं आपल्याला वाटतं. तर मित्रो, मी इथंच थांबतो. धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.